नमस्कार, मी प्रणाली कापसे. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. वंचित बहुजन आघाडीने सोलापूरसाठी राहुल गायकवाड तर माढ्यासाठी रमेश बारसकरांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. माढ्याच्या प्रस्थापितांना श्रीरामचंद्र घोटकुडे देणार टक्कर. पारंपरिक संत बाळूमामांच्या वेशभूषेत भरला अर्ज. शासकीय यंत्रणांनी पंच्याहत्तर टक्के मतदान होण्यासाठी प्रयत्न करावेत, मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांनी आढावा बैठकीत दिल्या सूचना. भाजपमुळे दहा वर्षात सोलापूर पंचवीस वर्षे मागे गेले, आमदार प्रणिती शिंदेंनी साधला निशाणा. इंडिया आघाडीच्या संयुक्त पत्रकार परिषदेत उठवली टीकेची झोड. तर राम सातपुतेंनी घोषित केले शहर मध्य मतदारसंघ भाजपाचा बालेकिल्ला. आणि आपल्याच पत्नीची निर्घृणपणे हत्या करून आरोपी पती हत्यारासह पोलीस ठाण्यात दाखल. स्वागतनगर परिसरात घडली धक्कादायक घटना. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने राहुल गायकवाड यांनी बेचाळीस सोलापूर लोकसभेसाठी अनुसूचित जाती संवर्गातून उमेदवारी अर्ज दाखल केला.
बेचाळीस सोलापूर सार्वत्रिक लोकसभा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर अर्ज दाखल करण्याची मुदत एकोणीस एप्रिल पर्यंत असून त्या अनुषंगाने सोमवारी पंधरा एप्रिल रोजी सोलापूर अनुसूचित जाती संवर्गातून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने राहुल गायकवाड यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. शहरातील थोर महापुरुषांना अभिवादन करून राहुल गायकवाड यांनी दुपारी दोनच्या सुमारास सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्याचे दिसून आले.
माढा लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मोहोळचे माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर यांनी पारंपरिक बाळूमामा वेशभूषेत तर श्रीरामचंद्र घोटकुडे यांनी देखील उमेदवारी अर्ज दाखल केला.
सोलापूर जिल्ह्यातील लोकसभा सार्वत्रिक निवडणूक अंतर्गत सोलापूर आणि माढा या दोन लोकसभांच्या जागांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचे कालावधी सुरू झालेला आहे. या अनुषंगाने माढा लोकसभेसाठी मोहोळचे माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तसेच श्रीरामचंद्र मायप्पा घोटकुडे यांनी देखील त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघासाठी आज अर्ज दाखल केला आहे. दरम्यान संत बाळूमामा यांच्या पारंपरिक वेशभूषेत आलेले उमेदवार घोटकुडे यांनी प्रस्थापितांच्या विरोधात आम्ही लढाई सुरू केली असून धनगर समाजाला न्याय मिळवून देण्याचे कार्य करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
महाराष्ट्रात दोन नंबरचा असणारा धनगर समाज, या धनगर समाजाला संसदेचं प्रतिनिधित्व अजून मिळालेलं नाहीये. म्हणून मी एक त्या समाजाचा बांधव म्हणून आणि या महाराष्ट्रात या माढा लोकसभेत पन्नास टक्केपेक्षा जास्त धनगर समाजाचं मतदान असताना आम्हाला प्रतिनिधित्व मिळत नाही, म्हणून मी पारंपरिक वेशेत एक धनगर समाजाच्या आमच्या ह्याच्यातून द-, मीडियाला आणि प्रस्थापितांना सांगू इच्छितो की हा धनगर समाज या का काठी आणि या घोंगड्याची काय ताकद आहे हे तुम्हाला इथनं पुढच्या काळात दाखवून देईल.
काय असेल आपला जाहीरनामा, काय आहे नेमकं मागणं?
जे काय आरोग्य असेल, बेरोजगारी असेल, युवकांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत.
आज माढा लोकसभा याची उमेदवारी इंजिनियर रामचंद्र घुटुगडे साहेबांना तिसऱ्या आघाडीनं दिलेला आहे. ही आघाडी गोरगरिबांची आहे, ही आघाडी शेतकऱ्यांची आहे, ही आघाडी मजुरांची आहे आणि ही आघाडी प्रस्थापितांचं माढा मतदारसंघाचं डिपॉझिट जप्त करण्यासाठी ही आघाडी आहे. ही नुसती आघाडी नाही, ही गोरगरिबांनी वंचितांनी एका ठिकाणी येऊन एका विचारानं केलेली आघाडी आहे. अरे आज कोट रुपये असतील, वीस कोट असतील, तुमच्याकडे पैसे असतील तरच तुम्हाला तिकीट दिलं जातं. हे मोडीत करण्यासाठी ही तिसरी आघाडी आहे. आणि म्हणून इंजिनियर रामचंद्र घुटुगडे साहेबांना धनगर समाजाचा एक आमचा बहुजन समाजाचा वंचित समाजाचा.
शासकीय यंत्रणांनी पंच्याहत्तर टक्के मतदान होण्यासाठी प्रयत्न करावेत, अशा सूचना मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांनी आढावा बैठकीत दिल्या. यावेळी जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पीपीटीद्वारे निवडणुकीच्या तयारीची माहिती बैठकीत सादर केली.
भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे या लोकसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी पंचाहत्तर टक्केपेक्षा अधिक करण्यासाठी सूचित करण्यात आले आहे. जिल्हा स्तरावर सर्व शासकीय यंत्रणांनी निवडणूक कामकाजाबरोबरच मतदारांना मतदान केंद्रापर्यंत आणून त्यांना सर्व अत्यावश्यक सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. स्वीपद्वारा जनजागृती मोहीम प्रभावीपणे राबवून सोलापूर जिल्ह्यात मतदानाची टक्केवारी पंचाहत्तर टक्केपेक्षा अधिक होईल यासाठी प्रयत्न करावेत, असे आवाहन राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांनी केले. नियोजन भवन येथील सभागृहात आयोजित लोकसभा निवडणूक आढावा बैठकीत राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी मार्गदर्शन करत होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस शहर आयुक्त एम राजकुमार, जिल्हा पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, पोलीस शहर उपायुक्त दीपाली काळे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निराळी, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर तसेच विविध समित्यांचे नोडल अधिकारी उपस्थित होते.
जिल्हा नियंत्रण कक्ष तसेच मतमोजणी केंद्राची पाहणी मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांनी केली. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोलापूर माढा लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीच्या अनुषंगाने केलेल्या तयारीची माहिती दिली.
जिल्ह्यातील सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघासाठी सात मे दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार असून मतदान झाल्यानंतर सर्व ईव्हीएम मशीन ठेवण्यात येणाऱ्या स्ट्रॉंग रूमची आणि मतमोजणी केंद्राची पाहणी मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांनी केली. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी ईव्हीएम मशीन ठेवणे व सोलापूर माढा लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीच्या अनुषंगाने केलेल्या तयारीची माहिती दिली. तसेच नियोजन भवन येथील निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या जिल्हा नियंत्रण कक्षालाही चोकलिंगम यांनी भेट देऊन तेथील कामकाजाची पाहणी केली. यावेळी कक्षाचे नोडल अधिकारी आशिष लोकरे यांनी जिल्हा नियंत्रण कक्षाकडून निवडणूक विषयक करण्यात येत असलेल्या कामकाजाची माहिती देण्यात आली.
गेल्या दोन लोकसभा निवडणुकांमध्ये शहर मध्य मतदारसंघातील जनतेने भाजपला मताधिक्य दिले आहे. शहर मध्य मतदारसंघ हा भाजपाचा बालेकिल्ला आहे, असे प्रतिपादन भाजपा व महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी केले.
लोकसभा निवडणुकीतील प्रचारादरम्यान रविवारी भाजप महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी शहर मध्य मतदारसंघात झंझावाती दौरा केला. जागोजागी त्यांचे झालेले स्वागत कार्यकर्त्यांकडून नागरिकांकडून उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आले. फटाक्यांची आतिषबाजी करत ढोल ताशांच्या गजरात फेटा बांधून जागोजागी आमदार राम सातपुते यांचा सन्मान करण्यात येत होता. अब की बार चारसो पार, फिर एक बार मोदी सरकार, भारत माता की जय, जय श्रीराम अशा घोषणा नागरिक उत्स्फूर्तपणे देत होते. दरम्यान रविवारी आमदार राम सातपुते यांनी रामलाल चौक, कोनापुरे चाळ, काडादी चाळ, रामवाडी सेटलमेंट, मोदी हुडको, सोनीनगर, महावीर चौक, मुर्गीनाला, सात रस्ता, मल्लिकार्जुन नगर, पाथरूड चौक, घिसाडी गल्ली, तेलंगी पाच्छापेठ आदी परिसरातील भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांच्या भेटी घेऊन संवाद साधला. सोलापूर लोकसभा निवडणुकीतील राजकीय संघर्ष उत्तरोत्तर वाढत चालला आहे. काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे आमदार असलेल्या शहर मध्य विधानसभा मतदारसंघाला भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी सुरुंग लावल्याचे बोलले जात आहे. भाजपचे कार्यालयीन कर्मचारी भगवान तिमण्णा म्हेत्रे यांचे रविवारी अल्पशा आजाराने निधन झाले. गेल्या पंचवीस वर्षांपासून भाजपचे कार्यालयीन कर्मचारी असलेल्या भगवान म्हेत्रे यांच्या अंत्ययात्रेत सहभागी होऊन आमदार राम सातपुते यांनी त्यांना आदरांजली वाहिली.
भाजपमुळे या दहा वर्षात सोलापूर पंचवीस वर्षे मागे गेले. आता सोलापूरच्या जनतेने पाठबळ दिल्यास सोलापूरची लेक या नात्याने संसदेत आवाज उठवणार, अशी भूमिका इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी पत्रकार परिषदेत मांडली.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदा साली जनतेला पंधरा लाखांचे आमिष दाखवले म्हणून लोकांनी मतदान केले. तो खासदार निष्क्रिय ठरला. दोन हजार एकोणीस साली उमेदवार बदलला, त्यालाही जनतेने भरभरून मतदान केले. सत्ता असताना निधी असतानाही विकास कामे झाली नाहीत. आता पुन्हा तिसरा आणि उपरा उमेदवार तुम्ही देत आहात, त्यावरून तुमचे दोन्ही खासदार निष्क्रिय ठरल्याचा दाखला मिळतो, अशी खोचक टीका करत भाजपमुळे या दहा वर्षात सोलापूर पंचवीस वर्ष मागे गेले. आता सोलापूरच्या जनतेने पाठबळ दिल्यास सोलापूरची लेक या नात्याने संसदेत आवाज उठवणार, अशी भूमिका इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी पत्रकार परिषदेत मांडली. दरम्यान यावेळी इंडिया आघाडीचे घटक पक्ष त्यांच्या प्रमुख नेत्यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करताना इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला. पत्रकार परिषदेत ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे, माजी आमदार आडम मास्टर, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने, राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुधीर खरटमल, महेश कोठे, कार्याध्यक्ष Suresh Hasapure, Chetan Narote, M Patil, Purushottam Barde, Asmita Gaikwad, U N Beria, Amar Patil, Sharad Koli, Abu Talim Dongre, Ganesh Wankar, Ashok Nimbargi यांच्यासह काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, आम आदमी पार्टी, समाजवादी पार्टी या पक्षाचे प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मतदान मिळतं म्हणजे तुम्ही लोकांना इतकं कमी नेमता का? तुम्ही लोकांचा किती अपमान अजून करणार? लोक अजून किती त्रास सहन करणार? आणि तुम्हाला खरंच वाटतं की एका एकांचा चेहरा दाखवून आज लोक तुम्हाला मतदान करणार? दोनदा चान्स दिला आणि तुम्ही त्याच लोकांना धोका दिला, पण लोक मला नाही वाटत माफ करत. मी तुमच्या माध्यमातून लोकांना आवाहन करते की आज महाविकास आघाडी तुमच्या समोर ही प्रेस कॉन्फरन्स घेतली नसती किंवा महाविकास आघाडी गावोगावी, पाडोपाडी, तांड्या तांड्यावर, झोपडपट्टी झोपडपट्टी जर आम्ही नाही गेलो तर बीजेपीची जी वस्तुस्थिती आहे ती लोकांसमोर कोण सांगणार? कारण का ते तुमच्या समोर फक्त खोटं बोलतात, रेटून बोलतात, पण जो त्रास आहे मग तो शेतकऱ्यांच्या मनात असेल, कामगारांच्या मनात असेल, युवकांच्या मनात असेल, महिलांच्या मनात असेल, तो त्रास आज आपल्याला दिसून येत नाहीये, कारण का बीजेपी तो दाबायचा प्रयत्न करते. आणि म्हणून मी म्हणते ही चळवळ आहे आणि म्हणून तिथे महाविकास आघाडीचा ची भूमिका अत्यंत महत्वाची ठरते. ज्या शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्याला खोटं आश्वासन देऊन बीजेपीने मतदान घेतलं, आज तोच शेतकरी, अन्नदाता शेतकरी सर्वात त्रस्त आहे. मग जीएसटीच्या माध्यमातून असेल, आज ठिकठिकाणी पाणी नाही आहे, त्यात जीएसटीचा राक्षस आहे, त्यात महागाई वाढली, पीक विमा मिळत नाही अजून गावोगावी, दुधाला दर नाहीये, कांद्याची निर्यात बंद झाली आहे. जो शेतकरी अन्न अन्नदाता आहे, जेव्हा तुम्ही त्या शेतकऱ्याच्याच पोटावर पाय देता तेव्हा.
देशात संविधान बदलण्याचे जे षडयंत्र चालू आहे त्याच्या विरोधात सगळ्यांनी एकत्र येणे गरजेचे आहे. कोणताही भेदभाव, जात, धर्म, जमात न पाळता सगळ्यांनी एकत्र येऊन या शत्रूच्या विरोधात उभे राहण्याची गरज असल्याचे मत आमदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केले आहे.
काही विचारसरणीचे लोक आणि पक्ष आज संविधान बदलण्याचे भाष्य करत आहेत, मात्र संविधानच नाही राहिले तर लोकशाही राहणार नाही. त्यामुळे आज डॉक्टर बाबासाहेबांना खरंच अभिवादन करायचं असेल तर आपल्या देशात संविधान बदलण्याचे जे षडयंत्र चालू आहे त्याच्या विरोधात सगळ्यांनी एकत्र येणे गरजेचे आहे. कोणताही भेदभाव, जात, धर्म, जमात न पाळता सगळ्यांनी एकत्र येऊन या शत्रूच्या विरोधात उभे राहण्याची गरज असल्याचे मत आमदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त प्रयास मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था सोलापूर यांच्या वतीने सोलापूर शहरातील बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे संविधान बचाव अभियानांतर्गत संविधानाच्या उद्देशिकेचे सामुदायिक वाचन करण्यात आले. यावेळी सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी उपस्थिती लावत संविधानाच्या उद्देशिकेच्या सामुदायिक वाचनामध्ये सहभाग नोंदवला. यावेळी काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे, सचिन शिंदे, प्रमिला तुपलवंडे, गणेश डोंगरे, बाबा करजोळे, सुशीला आबुटे, मधुकर आठवले, नागनाथ कदम, भोजराज पवार, नरसिंग आसोदे, अनिल मस्के, बसवराज म्हेत्रे आदी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माकपच्या लढाऊ कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात महाविकास आघाडी उमेदवाराला विजयी करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला.
भारताच्या कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने अक्कलकोट रोड महालक्ष्मी मंदिर मार्कंडेय शॉपिंग सेंटरच्या पाठीमागील कैलासवासी राणा बोंबडाल सभागृहात पक्षाचे जिल्हा समिती सदस्य कॉम्रेड दीपक निकंबे यांच्या अध्यक्षतेखाली लढाऊ कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. यावेळी आडम मास्टर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सोलापूर सारख्या कामगार, कष्टकरी, गोरगरिबांचा रोजगार असणारा विडी उद्योग रसातळाला नेण्याचे पाप केंद्र सरकारने केल्याचा आरोप केला. उद्योगावर अठ्ठावीस टक्के जीएसटी लागू करण्यात आला आहे. यापूर्वी कारखानदार दर हजार विड्यांमागे सोळा रुपये भरत होते. त्यामुळे विड्यांचे दर सिगरेटच्या किमतीच्या जवळपास होऊ लागले असून विड्या मुख्यतः गरीब लोक पितात. जर अशा कारणांमुळे विडी उद्योगाला फटका बसला तर धूम्रपान बंद होणार नसून तो सिगरेटकडे ओढला जाईल. सिगारेटच्या उत्पादनात यांत्रिकीकरण असून तेथे खूप कमी कामगार लागतात. परिणाम विडी उद्योगावरील रोजगार संपुष्टात येईल आणि लाखो गरीब कामगारांवर याचा परिणाम होईल, असेही त्यांनी यावेळी सांगितले.
महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला नाही असं म्हणत नाही. काँग्रेसला पाठिंबा दिला, त्यांचं चिन्ह आता अठरा तारखेला दहा हजार लोकांना सकाळी साडे नऊला नॉमिनेशन भरताना जायचं आणि येत्या सहा महिन्यात विधानसभेची निवडणूक होईल. त्यावेळेला माझ्या छातीवर लाल झेंडा असेल, कोयता तोडा असेल, त्यावेळेला आपला चिन्ह कोयता तोडा असेल. या वेळेला जर कोयता तोडा जर निवडून आला, रे सबसिडी दोन लाख तुमच्या खात्यावर मंजूर केल्याशिवाय.
यावेळी व्यासपीठावर पक्षाचे शंकर म्हेत्रे, व्यंकटेश कोंगारी, मोहम्मद हनीफ सातखेड, रंगप्पा मरेड्डी, अब्राहम कुमार, सिद्धप्पा कलशेट्टी, कामिनी आडम, युसुफ शेख मेजर, नलिनी कलबुर्गी, सुनंदा बल्ला, शेवंता देशमुख, ॲडव्होकेट अनिल वासम, लिंगव्वा सोलापुरे, फातिमा बेग, शकुंतला पाणीभाते, अशोक बल्ला, अखिल शेख, बाबू कोकणे, इलियास सिद्दीकी, शिवानंद झळके, राजेंद्र स्वामी आदी उपस्थित होते.
आपल्यावर इंडिया आघाडीचा उमेदवार पडता कामा नये ही स्पष्ट भूमिका देश पातळीवर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने घेतलेली आहे आणि तीच भूमिका आपण महाराष्ट्रामध्ये घेतलेली आहे. महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीचं पार्ट असणाऱ्या महाविकास आघाडीला आपण पाठिंबा दिलेला आहे आणि त्या महाविकास आघाडीचं काम आपण पूर्ण प्रयत्न मन करायचं. आपण आज या ठिकाणी मेळावा यासाठी घेतलाय, आपण इतर सर्कल लाचारी पत्करायची नाही, एक रुपयाची अपेक्षा आपण या निवडणुकीमध्ये ठेवायची नाही. आपला जो ध्येय आहे, आपला जो उद्देश आहे, तो उद्देश आपण पूर्ण घ्यायचा. आपण.
आपल्याच पत्नीची निर्घृणपणे हत्या करून आरोपी पती हत्यारासह पोलीस ठाण्यात दाखल झाल्याची धक्कादायक घटना स्वागतनगर परिसरात सोमवारी सकाळच्या सुमारास उघडकीस आली आहे.
आपल्या पत्नीची अतिशय निर्घृणपणे हत्या करून आरोपी पती हत्यारासह पोलीस ठाण्यात दाखल झाल्याची धक्कादायक घटना सोलापुरात सोमवारी सकाळच्या सुमारास उघडकीस आली. दरम्यान माहितीनुसार यास्मिन सैफन शेख वय चाळीस असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे. आरोपी पतीने पत्नीचा खून करून हत्यारासह स्वतःला एमआयडीसी पोलीस ठाण्यात जाऊन अटक करून घेतले. मृत महिलेचा मृतदेह शहरातील स्वागतनगर परिसरातील वीटभट्टीच्या आवारात मिळून आला आहे. मयत महिलेचा भाऊ अरबाज शेख याने भाऊजी सैफन शेख याच्यावर आरोप करताना त्याने एकट्याने हा खून केला नाही तर त्याच्यासोबत इतरांनी मिळून हा खून केल्याचा आरोप केला आहे. त्यांनाही शिक्षा व्हावी अशी मागणी केली.
पांगरी तालुका जिंतूर येथे येत्या सव्वीस तारखेला होत असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पांगरीच्या वतीने मतदारांची जनजागृती करण्यात आली.
पांगरी तालुका जिंतूर येथे येत्या सव्वीस तारखेला होत असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पांगरीच्या वतीने मतदानांची जनजागृती करण्यात आली. पंधरा एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता पांगरी गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. या फेरीत सव्वीस तारखेला मतदान करा, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो या घोषणा व इतर घोषणा लिहिलेले फलक हातात घेऊन घोषणा देऊन गीत गाऊन जागोजागी मतदार जनजागृती करण्यात आली. समारोपात मुख्याध्यापक के सी घुगे व लांडगे सर यांनी मार्गदर्शन केले व शंभर टक्के मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले. या प्रभात फेरीत श्रीमती श्रद्धा शेंडे, विद्या कावटवार, रुपाली नागरगोजे, शिल्पा देशमुख व सर्व विद्यार्थी सहभागी झाले होते.
बातमीपत्राच्या शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर.
वंचित बहुजन आघाडीने सोलापूरसाठी राहुल गायकवाड तर माढ्यासाठी रमेश बारसकरांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. माढ्याच्या प्रस्थापितांना श्रीरामचंद्र घोटकुडे देणार टक्कर. पारंपरिक संत बाळूमामांच्या वेशभूषेत भरला अर्ज. शासकीय यंत्रणांनी पंच्याहत्तर टक्के मतदान होण्यासाठी प्रयत्न करावेत, मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांनी आढावा बैठकीत दिल्या सूचना. भाजपमुळे दहा वर्षात सोलापूर पंचवीस वर्षे मागे गेले, आमदार प्रणिती शिंदेंनी साधला निशाणा. इंडिया आघाडीच्या संयुक्त पत्रकार परिषदेत उठवली टीकेची झोड. तर राम सातपुतेंनी घोषित केले शहर मध्य मतदारसंघ भाजपाचा बालेकिल्ला. आणि आपल्याच पत्नीची निर्घृणपणे हत्या करून आरोपी पती हत्यारासह पोलीस ठाण्यात दाखल. स्वागतनगर परिसरात घडली धक्कादायक घटना. या बातम्यांसह इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.